तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो तुमच्या मनात जर आलं असेल की यूट्यूबची सुरुवात कशी करायची, तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा. यूट्यूबची सुरुवात कशी करायची आणि त्यासाठी आपल्याकडे काय काय लागणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याकडे फक्त एक फोन असणे आवश्यक आहे. तुम्ही आता ज्या मोबाईलने हा व्हिडिओ पाहता त्याच मोबाईलवरती तुम्ही सर्व व्हिडिओ हे बनवू शकता. ह्याच मोबाईलवरती तुम्ही एडिटिंग करू शकता आणि त्यावरचही तुम्ही शूटिंगही करू शकता आणि अपलोडसुद्धा याच मोबाईलवरती तुम्ही करू शकता. तर तुमच्या मनात असाही विचार आला असेल की आपण कशाचे व्हिडिओ बनवायचे. यूट्यूबसाठी कंटेंट हा आपल्याला कायमस्वरूपीच बनवावा लागतो. असं नाही की आज टाकला आणि महिन्यानंतर पुन्हा दुसरा व्हिडिओ. मित्रांनो, असं जमत नाही. पण जर दर दिवस जर एक video apload करत असाल तर आपल्याला दर दिवस एक व्हिडिओ हा अपलोड करावाच लागतो. मित्रांनो, यूट्यूबवरती सर्वच व्हिडिओ चालतात. तुम्हाला जर एडिटिंग येत असेल, ब्लॉगिंग येत असेल, कुकिंग येत असेल तरीही तुमचे व्हिडिओ हे बनवता येतात आणि यूट्यूबवरती अपलोड करता येतात. मित्रांनो मित्रांनो हे सर्व तुम्हाला एका मोबाईलने जमते. आपल्याकडे फक्त एक मोबाईल असणे आवश्यक आहे. याच मोबाईलवरती आपण सर्व काही करू शकतो. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा की आपण कोणाचेही व्हिडिओ कुठूनही डाउनलोडिंग करून आपल्या चॅनलवरती टाकायचे नाहीत, कारण ते आपल्याला कॉपीराईट क्लेम किंवा स्ट्राईक देऊ शकतात. त्याच्यामुळे आपण फक्त आपलेच व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरती टाकायचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर कॉमेडी जमत असेल तर आणि कॉमेडी व्हिडिओ हे चांगल्या प्रकारे यूट्यूबवरती चालतात, तर शॉर्ट व्हिडिओसुद्धा तुम्ही बनवू शकता. तुम्हाला मित्रांनो जे येत असेल त्याचे व्हिडिओ तुम्ही बनवू शकता आणि यूट्यूबवरती अपलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला एक ट्रायपॉडची सुद्धा गरज लागेल. त्यासाठी एक चांगले आवाज रेकॉर्ड होण्यासाठी एक माईकसुद्धा लागेल. जर माईक नसला तरी चालते, कारण मोबाईलने सुद्धा खूप क्लिअर असा आवाज आवाज रेकॉर्ड होतो. त्यासाठी तुम्हाला जास्त काही खर्च करण्याची गरज नाही. तुमच्याकडे फक्त एक मोबाईल असणे आवश्यक आहे. त्याच मोबाईलवरती तुम्ही सर्व काही करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या मनात आलं असेल की चॅनल कसा ओपन करायचा. तुम्हाला जर सर्व माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. खाली सबस्क्राईब बटन आहे ते दाबून ठेवा, म्हणजे या चॅनलवरती video apload झालेले सर्व तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जातील. त्यासाठी तुम्हाला समोरील बेल आयकॉन पण दाबावं लागेल, म्हणजे तुम्हाला video apload झाला की लगेच तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल. तेव्हा या चॅनलला नक्कीच लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूब चॅनल बनवायचा असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा की यूट्यूब चॅनल कसा बनवायचा. तर मित्रांनो, मी यूट्यूबविषयी सर्वच अपडेट या चॅनलवरती तुम्हाला देत राहील, तर तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूब चॅनल बनवायचा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे मी नक्कीच यूट्यूब चॅनल कसा बनवायचा त्यावरती पण एक व्हिडिओ बनवील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडले असल्यास नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना पण शेअर करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.